नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींना, मी Bhushan StockWala, founder and CEO digibusinessbazaar.com and stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या व्हिडिओमध्ये. सर्वात आधी माझ्या सर्व भावांना आणि बहिणींना हॅपी क्रिसमस एव्हरीवन. ओके, आज 25 डिसेंबर आहे, त्यामुळे मार्केटला पण सुट्टी होती आणि उद्या जे आहे मित्रांनो मंगळवारी निफ्टी फायनान्सची एक्सपायरी आहे दादा, आणि डायरेक्ट गुरुवारच्या दिवशी मित्रांनो मंथली एक्सपायरी आहे बँक निफ्टीची आणि निफ्टीची. उद्या कसं ट्रेड करायचं मित्रांनो, आता मार्केटसाठी एकदम क्रुशियल लेवल्स आहेत मित्रांनो हे. ओके, इथे जर पाहिलं तर मार्केट काय केलं, इथे आले या ट्रेंड लाईनवर आले, इथे येऊन जर डब्ल्यू बनवून जर हे केलं ना तर मार्केट इझिली 48,000च्या मध्ये राहील मित्रांनो, 48,000 आणि 48,200च्या मध्ये राहील. ओके, इथून जर वर उठलं तर मित्रांनो राईट, नाहीतर इथून जर साईडवेज गेलं असं उद्या ओपन आणून आणि 47,400 जर तोडलं तर 47,000 पर्यंत टार्गेट आहे मित्रांनो आपल्याला बँक निफ्टीमध्ये. आणि GAPUP गॅप डाऊन जर झालं, असाच्या असा चार्ट कॉपी पेस्ट तुमच्या चार्टवर मला दिसला पाहिजे मित्रांनो. ओके, आणि या जर लेवलला तोडलं ना मित्रांनो उद्या मार्केटनी 47,000च्या, तर मग मार्केट स्ट्रॉंग 46,500 पर्यंत मार्केट येऊ शकतं दादा, 46,500 पर्यंत येऊ शकतं ताई. आणि इथे जर पाहिलं आता आपण निफ्टी फायनान्सला जर पाहिलं तर Nifty finance kind of down trend मध्ये होती, इथे आलं वर गेलं, इथे आलं वर गेलं, इथून जर डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट केलं ना मार्केटने मित्रांनो, ओके, तर आपला 21,300च्या वर जर निघालं तर मित्रांनो आपण ना पहिला टार्गेट हा 21,000 हा वाला घेऊ शकतो बघा, 21,400चा टार्गेट आपण डब्ल्यू पॅटर्नच्या नुसार घेऊ शकतो. आणि याला जर तरी तोडलं तर आपण 21,500चं टार्गेट आपण वरच्या दिशेला घेऊ शकतो. सेलिंग कधी करायची भूषण सर, या लेवलला जर तोडलं मार्केटने मित्रांनो 21,100च्या लेवलला जर तोडलं तर इझिली 21,000 पर्यंत येईल, आणि 21,020 आपले 21ला जर तोडलं तर अजून हा खाली येईल मित्रांनो, आपल्याला जशा पद्धतीने माहित आहे. आता आपण काय करू, निफ्टी लावूया मित्रांनो. निफ्टी लावली आपण तर आता निफ्टीमध्ये चेक करू मित्रांनो आपण निफ्टीमध्ये काय हालचाल आहे बाबा. तर निफ्टीला जर पाहिलं दादा आपण इथे, तर निफ्टी जस्ट मी इथे लावत आहे बघा, बघा निफ्टी बघा वर गेली, खाली आली, वर गेली आणि इथे याच्यावर पुलबॅक मारत आहे. इथून जर निफ्टीने पुलबॅक मारून जर हा वाला लेवल तोडला, ओके, कुठला वाला लेवल बघा, 21,400चा जर लेवल तोडला ना निफ्टीने, हा जो की स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे मार्केट साईड आहे मार्केटमधला, तर इझिली मित्रांनो मार्केट जो इथून जर तोडला तर इझिली 100 पॉईंट इझिली पडेल 21,500 पर्यंत आणि 21,500चा स्ट्रॉंग रेजिस्टन्स फेस करेल. ओके, आणि नंतर मग 21,600 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. सेलिंग कधी करायचे, सेलिंग तर या लेवल शिवाय सेलिंग दिसत नाही मला मार्केटमध्ये दादा. इथं जर पाहिलं आपण तर बघा सेलिंग जर पाहिली तर इथे आपण सेलिंग जे आहे ती मार्केटमध्ये ना 21,227च्या खाली जर मार्केट निघालं तर आपण 21,000 पर्यंतचा पहिला टार्गेट जो आहे तो घेऊ शकतो मार्केटमध्ये खालच्या साईडचा. आणि जर याला जरी तोडलं तर मग 20,900 पर्यंत टार्गेट आपण खालच्या साईडचा घेऊ शकतो मित्रांनो. ओके, जे ट्रेडर्स नवीन आहे आतापर्यंत कधी ट्रेडिंग केलीच नाही ते व्हिडिओला 2-3दा बघा म्हणजे तुम्हाला कळेल मित्रांनो. हे जे सॉफ्टवेअर आहे ट्रेडिंगचं प्रीमियम सॉफ्टवेअर वापरतो मी, पाहिजे तेवढे 40 ते 50 इंडिकेटर चार्ट जेवढं पाहिजे तेवढं मी वापरू शकतो मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्हाला जर पाहिजे तुम्ही फायर्समध्ये तुमचं अकाउंट ओपन करा आणि तुम्ही tradingview.com मध्ये सुद्धा लॉग इन करून त्याला लिंक करू शकता मित्रांनो. तर आत्ताच्या आता डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक आहे कमेंटमध्ये ते ओपन करा. 10 मिनिटात आपलं मोफत आहे म्हणून तुम्हाला मी सांगत आहे, अकाउंट फ्रीमध्ये ओपन होऊन जाईल 10 मिनिटात. ओके, नंतर अकाउंट ओपन झाल्यावर तुम्हाला ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज जो होतो 1 रुपया द्यायची गरज नाही फायर्सला. आणि one of the best broker आहे मित्रांनो फायर्स. ओके, मी किती वर्ष याच्यामध्येच करतो, बघतो मित्रांनो चार्ट्स वगैरे सर्व काही ट्रेडिंग वगैरे. आणि ट्रेडिंग व्ह्यूला सुद्धा लिंक करू शकता, हे फायरचा सुद्धा ट्रेडिंग व्ह्यू आहे मित्रांनो, प्लस ट्रेडिंग व्ह्यूला लॉग इन .com वर सुद्धा तुम्ही याला लिंक करून free of cost trading view वापरू शकता. ओके, तर ट्रेडिंग व्ह्यूसाठी आणि याच्यासाठी तुम्ही अकाउंट फ्रीमध्ये ओपन करा. डिस्क्रिप्शन कमेंटमध्ये लिंक आहे. आमच्या लिंकनी जर तुम्ही अकाउंट ओपन केलं दादा, ओके, आमच्या लिंकनी जर तुम्ही अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला मी 2033 पर्यंत 10 वर्षासाठी एका ग्रुपमध्ये ऍड करणार आहे मित्रांनो. तर ते अनेक गोष्टी मी एज्युकेशन पर्पजसाठी तुम्हाला सर्वांना शिकवणार आहे, सांगणार आहे. परत एकदा सर्वांना हॅपी क्रिसमस एव्हरीवन. साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्णा, जय सियाराम एव्हरीवन.